आणि इथे अथक प्रयत्नांनंतर आपलं छान असं भरीत तयार आहे. रोज सकाळी उठलं की प्रश्न पडतो, आज जेवायला काय करू? आणि सुट्टी जर असली तर बस मग बघायचं कामच नाही. तर तसंच माझंही होतं. तर आज होती सुट्टी, 2 ऑक्टोबर गांधी जयंती. आणि आज सुट्टी असल्यामुळे नेमकं जेवायला काय बनवू हे सुचत नव्हतं पटकन असं. मग काय, भाजीपाल्यात शोधलं तर सापडलं ना वांगं. मग काय, वांगं बनवायचं म्हणजेच वांग्याचं भरीत बनवायचं ठरवून टाकलं. पण त्या अगोदर माझा इंट्रो. नमस्कार मंडळी, मी पल्लवी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते my own वर्ल्डमध्ये. आणि I hope तुम्ही बरे असाल, चांगले असाल आणि तुमच्या आयुष्यात सर्व काही चांगलं असेल. आणि काही प्रॉब्लेम असेल तर तेही सुटतील, नका टेन्शन घेऊ. एक ना एक दिवस सगळं नीट होईल, नो प्रॉब्लेम. तर चला इथे बनवूयात भरीत. तर त्यासाठी मी घेतलेलं आहे एक मोठं वांगं आणि त्याला मी छान असे काप केलेले आहेत चारी बाजूने. आणि त्या कापलेल्या बाजूंमध्ये मी लसूण ॲड केलेला आहे, जेणेकरून लसूण जो आहे त्याचा फ्लेवर छान येईल वांग्यात, छान असा फ्लेवर उतरेल आणि वांगं खायला एकदम टेस्टी असं लागेल. आणि त्याचसोबत मी इथे जे तेल दिसते ते तेल घेतलेलं आहे मी मोहरीचं. मोहरीच्या तेलाने भाजीला एक वेगळाच सुगंध येतो, चव येते. हो, पण फक्त भाजीलाच चव आणि सुगंध येतो बरं का. जर तुम्ही यात भजी तळायलाच असाल ना तर पूर्ण विचका होऊन जाईल, म्हणजे भजे यात तळलेले अजिबात चांगले लागत नाही. कारण की मी हा प्रयोग केलेला आहे आणि तो माझा प्रयोग फसलेला आहे, त्यामुळे मी तुम्हाला सांगत आहे. तर गप्पा मारता मारता माझं वांगही चिरून झाले, त्यात लसूण पाकळ्याही ॲड करून झाल्यात आणि आता मी ते वांगं भाजायलाही ठेवलं आहे. मी या वांग्याला छान असं भाजू देणार, म्हणजे जास्त करपू देणार नाही, नेमकंच असं म्हणजे ते मॅश होईल एवढंच मी त्याला भाजू देणार आहे. आणि वांगं भाजीपर्यंत मी माझ्या पोळ्या करत होते साईडलाच. तर पोळ्या करत करत माझं वांगही भाजून झालेलं आहे आणि ते वांगं भाजून झाल्यानंतर मी त्याला छान असं थंड होऊ दिलं आणि त्यानंतर त्याच्यावरची ही टरफलं जी दिसत आहेत काळी, ती टरफल काढून घेतली. मोहरीचं तेल लावल्यामुळे ते जरा सोपं झालं आहे असं मला वाटतं, असं माझं मत आहे. बाकी मग सांगू शकत नाही तुम्हाला काय वाटतं. तर वांगं छान असं सोलून झाल्यानंतर मी वांग्याच्या भरिताची तयारी करायला घेतली, म्हणजेच मी कांदा कापायला घेतला. आणि हो, मी इथे फक्त दाखवायला 2 कांदे घेतलेत, पण मी एकच कांदा कापला, म्हणजे एका कांद्यात माझं काम झालं, मला दुसऱ्या कांद्याची गरज नाही पडली. आणि हे सगळं करताना विराज आजूबाजूला उड्या मारत होता, परेशान करत होता, पण त्याला इग्नोर करून मी माझं काम करत राहिले. मधामधातच तो आई खायला दे, पाणी दे, प्यायला दे, हे दे, ते दे, त्याचं सुरूच होतं. तर मी त्याला म्हणजे सगळं सर्व देत देत माझं काम मी केलेलं आहे. आणि मी आज ना थोडा वेगळा सेटअप केला, म्हणजेच काय केलं, टेबल घेतला, टेबलवर शेगडी मांडली माझ्याकडे जी होती आणि त्या शेगडीवरती कढई, म्हणजेच थोडक्यात आज गॅसवर मी स्वयंपाक केलेला नाही आहे. माझा माझा वेगळा सेटअप मी तयार केला आणि त्यावर मी आजची रेसिपी केलेली आहे. या सेटअपवर मी आज पहिल्यांदा स्वयंपाक करत होते, त्यामुळे थोडंसं किंचित असं अवघड गेलं मला, पण झाला स्वयंपाक माझा.
विराज होता आजूबाजूला, त्यामुळे थोडीशी भीती वाटत होती की हात लावेल किंवा उगं त्याच्या अंगावर काही पडले तर, किंवा थोडं इलेक्ट्रिक होतं ना, त्यामुळे थोडंसं टेन्शन वाटत होतं. पण ते झालं, मी घेतलं तेवढं सांभाळून. तर चला आपल्या रेसिपीकडे वळूयात. तर मी इथे घेतलेलं आहे मोहरीचं तेल, जवळपास 1 ते 1.5 उबळी असणार आहे तेल. आणि हे छान असं गरम होऊ दिलं आणि त्यानंतर मी त्यात ॲड केलेलं आहे जिरं आणि जिरं छान असं परतू दिलं आणि त्यानंतर मी परत त्यात ॲड केलेल्या होत्या मोहऱ्या. जिरा आणि मोहरी छान असं तडतडू दिलं, त्यांना छान असं परतून घेतलं आणि त्यानंतर त्यात मी टाकला आहे हा मीडियम असा चिरलेला कांदा. जास्त लहानही नाही चिरला आणि जास्त मोठाही नाही चिरला, जसा की भरिताला पाहिजे तसाच मी इथे कांदा चिरलेला आहे. मधामधात का विसरते काय माहिती नाही, का व्हिडिओ शूट केला नाही तेही माहिती नाही. मी कॅमेरामधून या फोनमध्ये सगळे व्हिडिओज घेतले तर एखादा व्हिडिओ मिस झाला की नाही तेही माहीत नाही. तर मी इथे मला वाटतं असं की मी हे भरीत टाकताना मी व्हिडिओ शूट केलेला, पण तो काही मला सापडत नाही, म्हणून मी डायरेक्ट हाच व्हिडिओ टाकला. तर मी कांदा परतून घेतल्यानंतर मी काय केलं होतं, थोडीशी चटणी, थोडासा कढीपत्ता, थोडंसं मीठ, हळद हे सर्व जिन्नस टाकलेत आणि त्यानंतर हे वांगं त्यात जे मी मॅश केलेलं वांगं होतं ते वांगं मी त्यात टाकलं आणि फायनली भरीत अशा काहीतरी प्रकारचं दिसत आहे. आणि मधातली व्हिडिओ न शूट केल्याबद्दल किंवा मी विसरल्याबद्दल खरंच सॉरी. तर भरीत बनवून झाल्यानंतर मी मस्त खायला घेतलं एका प्लेटमध्ये आणि चवीला खरंच एकदम छान असं झालेलं होतं. त्यात मी छान असा हिरवा कोथिंबीर टाकला होता वरतून. आणि विराजही खातो थोडंसं तिखट, जास्त नाही, पण त्यालाही ते आवडलं आणि त्याच्या बाबालाही. मीही टेस्ट केलं तर मलाही खूप छान आवडलं. आणि पोळ्या मी बराच वेळ अगोदर करून ठेवल्या होत्या, त्यामुळे तशा दिसत आहेत त्या कोरड्या कोरड्या.
आणि इथे असं सुरू आहे माझं शूट. अशी काहीतरी थीम केलेली आहे मी.
आणि दिवसभर काम करून थकवा घालवण्यासाठी मी थोडंसं बाहेर पडले. तुम्ही चेहऱ्यावर बघू शकता की मी किती थकलेली दिसत आहे. आणि थकवा घालवण्यासाठी माझा एकमेव असा उपाय आहे की मला जर मी खूप थकलेली असेल तर मी चहा घेते आणि ती होती जिंजर टी, म्हणजे अद्रकीचा चहा, अद्रक टाकलेला चहा. आणि हा विराज, जो की मी चहा घेतला की त्याला बिस्किट आणि चहा कंपल्सरी लागतोच. तर असा काहीसा माझा दिवस गेलेला आहे आज भरपूर अशा कामात. आणि नवरात्रीची तयारी करायची आहे, म्हणजे काही करत होते, काही सुरू आहे आणि काही करायची राहिली आहे. असो, कामं तर सुरूच राहणार. पण जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. कमेंट करून मला सांगा की व्हिडिओ कसा झाला आहे आणि तुमच्या आयुष्यात नेहमी खुश राहा. बाय बाय, भेटू उद्या.